आपला जो इन्कम टॅक्स आहे, म्हणजे आपण अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांना आपण याच्यामध्ये लाभ देत आहोत.
हे बाय,
तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये इन्कम टॅक्स डेटा हा रिकन्साईल करणं हा एक त्याच्यामध्ये आम्ही विषय घेतलेला आहे की अडीच लाखापेक्षा आत्ता आमच्याकडे काही स्वतःहून तक्रारी किंवा विभाग म्हणून तक्रारी आलेल्या आहेत की बाबा आमचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर वाढलेलं आहे, तर आम्ही ह्या लाभामध्ये आता पात्र होत नाही.
कारवाली.
पण साधारणपणे ती एक संख्या निश्चित करणं हे आम्हाला आहे. त्यामुळे त्यानुसार आम्ही इन्कम टॅक्स विभागाचा त्याच्यामध्ये घेऊन जो डेटा आहे तो रिकन्साईल करणार आहोत.
हे पण सरकारची पद्धती असते. मी नेहमी किसान सन्मान योजनेच्या सुरुवातीला या महाराष्ट्रात सव्वा कोटी लोकांना दिलं जात होतं, आज फक्त ब्याऐंशी लाख लोकांना दिलं जातं. याचाच अर्थ किती लोक कमी झाले? जवळजवळ बेचाळीस लाख लोक कमी झालेले आतापर्यंत. तसंच लाडकी बहीणला हे करणार सरकार.
यानंतर बघूया झारखंड.